मंचर शहराच्या हद्दीमध्ये असणाऱ्या जाधववाडी, शिंदेवाडी, जुना चांडोली रोड, एकलहरे जवळील कचरा डेपोला स्थानिक ग्रामस्थांचा विरोध आहे. हा कचरा डेपो या ठिकाणावरून हलवावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम यांनी 31 जानेवारी रोजी कचरा टाकत असलेल्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी स्थानिक ग्रामस्थांशी संवाद देखील साधलाय. या ठिकाणी टाकत असलेल्या कचऱ्यामुळे स्थानिक ग्रामस्थांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. कचऱ्यामुळे आजूबाजूच्या विहिरीचं पाणी दूषित झालंय. अनेक कचऱ्याच्या डेपोमधील प्लॅस्टिकचा कचरा उडून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जातोय, त्यामुळे शेती पिकांचं नुकसान होत आहे. जनावरांच्या खाण्यामध्ये देखील कचरा येतोय. त्यामुळे मंचर नगरपंचायत प्रशासनानं यावरती तोडगा काढावा, तसेच स्थानिक ग्रामस्थांच्या पाठीशी आम्ही आहोत. याबाबत लवकरच नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा करून याबाबत तोडगा काढू असं आश्वासन देवदत्त निकम यांनी स्थानिक ग्रामस्थांना दिलं आहे. स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.